अहिल्यादेवी केसरी मैदानाचा गट क्रमांक तेवीस सुटला. या गटामध्ये मित्रांनो अमित शेठ भाडले यांचा चिमण्या आणि साई मित्रांनो ही एवन जोडी आपला पलताना दिसली. गाडीवरती स्वतः शाखे ड्रायव्हर होते. सकाळीच अपडेट दिले होते की गट क्रमांक तेवीसमध्ये मित्रांनो ही गाडी आपला पलताना दिसेल. याच गटात मित्रांनो ही गाडी आपला पलताना दिसली. तुफान असं स्पीड लागला आहे बघताय. गाडीवरती स्वतः शाखे ड्रायव्हर होते आणि मित्रांनो चिमण्याला स्पीड आहे, परंतु कधी कधी गाडी फॉल होते किंवा साथीदाराची साथ न भेटल्यामुळे मागच्या काही मैदानांमध्ये मित्रांनो चिमण्याचे हार होत आहे. परंतु आज साईसुद्धा मित्रांनो तोडीस तोड पडते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच या गाडीचा आज गुलाल होऊ शकतो. आणि गाडीवरती नेहमी आपला शाखे ड्रायव्हरच दिसतात, त्यांना चांगला असा अंदाज आहे चिमण्याचा. तसं मित्रांनो मथुर गट क्रमांक तेरामध्ये, भारत सुंदर गट क्रमांक एकमध्ये, तर मित्रांनो आपला पंचम हिंदकेसरी सर्जा सत्तावीसमध्ये पळताना दिसेल. भारत सुंदर मित्रांनो गटपात झालेत. त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साई आत्ता गटपात झाले आणि मथुरसुद्धा गटपात झाले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन नेहमी आपण येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.